सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मी आज आली आहे तांबडी जोगेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये. आज आहे गुढीपाडवा, चैत्र चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस. तर पुण्याचे जे ग्रामदैवत आहे तांबडी जोगेश्वरी, इथे मी दर्शनासाठी आले आहे. गर्दी फारशी नव्हती. दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो दे देवीच्या दर्शनासाठी. देवीची ओटी भरली आणि दर्शन घेतले. तर तांबडी जोगेश्वरी ही देवी स्वयंभू असल्याचं म्हटले जाते. ही देवी चतुर्भुज आहे. तसेच ही देवी ही देवीचे जे मंदिर आहे ते पेशवेकालीन असल्याचे सांगितले जाते आणि पेशवे जेव्हा युद्धाला जायचे तेव्हा ह्या देवीचे दर्शन घेऊन जायचे असेही म्हटले जाते. तसेच मंदिराच्या पाठीमागे एक शिवालय आहे आणि तसेच गणपतीचेही मंदिर आहे. या मंदिराबद्दल आणि त्याच्या इतिहासाबद्दल मी आणखी एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, तेव्हा आपण पू पूर्ण माहिती बघूयात. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विस विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. धन्यवाद.